नमस्कार. नांदेड शहरातील विठ्ठलनगर परिसरामध्ये साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा 104वा जयंती सोहळा उत्साहामध्ये संपन्न. यावेळी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी आमदार बालाजीराव कल्याणकर यांच्या समवेत माननीय बाळासाहेब मादसवाड, सुरेंद्रजी घोडसकर, दर्शनसिंह सिद्धू, सुशीलकुमार चव्हाण, माधव दादा जमदाडे, उमेशजी दिघे, मनमीत सिंग कुंजीवाले, जयंती मंडळाचे अध्यक्ष पांडुरंग गायकवाड, उपाध्यक्ष दिगंबर वंजारे, सचिन दगडू लामटिळे, सहसचिव सुभाष गायकवाड, कोषाध्यक्ष संभाजी काळे, सहकोषाध्यक्ष शंकर गायकवाड यांच्यासह विठ्ठलनगर येथील सर्व महिला बंधू भगिनींची उपस्थिती होती.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
या ठिकाणी आदरणीय, यानंतर मी मंडळाचे उपाध्यक्ष दिगंबर तुकाराम वंजारे यांना सर्वांना विनंती आहे की आपण त्यानंतर पुढील सन्मान सत्कार.
आज नांदेड शहरामधील विठ्ठलनगर या परिसरातील डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती निमित्ताने औचित्य साधून आज या परिसरामध्ये आनंद उत्सव आणि अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं अनावरण या निमित्ताने हा कार्यक्रम सर्व कमिटी, सर्व या भागातील ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी यांनी जे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, आज माझ्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे आणि सगळ्याचं मी कौतुक करतो. एवढा छान सुंदर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळ्याचं या जागी चांगल्या वास्तवमध्ये उभारलेलं आहे. या निमित्ताने आज जयंती निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आम्ही अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष आम्ही 5-6 माणसानं स्थापन करून आम्हाला गलीतल्या माणसाने निवडलं आणि आम्ही हे असं हाती घेतलं की हे डीजे नको, हे डीजेमध्ये 160,000 70,000 घालायच्या नावाचे आमच्या मंडळानं आम्ही ठरविलं, आमच्या 6 लोकांना, की आपण हे डीजे करायचं नाही, डीजेमध्ये पैसे घालायचे नाही, आपला एक देव म्हणून, आपला दैवत म्हणून अण्णाभाऊ साठेची आम्ही आमच्या 5-6 मंडळानं आम्ही विचार केला आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची प्रतिमा इथं स्थापन केली. याला आम्हाला सर्व नागरिकांनी, सोयऱ्याधाऱ्यांनी, आमदाराने, सगळ्या मंडळीने आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही हे यशस्वी करू शकलो. सगळ्याचे आम्ही आभार मानतो. हां.